नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज खूप सुंदर अशी रेसिपी बनवत आहोत चणा पालकची. त्यासाठी मी एक पालकची जुडी घेतलेली आहे, निवडून वगैरे धुवून घेतलेले आहे आणि हरभरे रात्री भिजवलेले होते. सकाळी मी कुकरला लावून घेतलेत, 4-5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, मऊसूद अशी शिजवलेली आहे. चला तर आता रेसिपीला चालू करू. प्रथम आपण एका पातेल्यामध्ये पाणी ठेवले, तापलेलं आहे ते पाणी, त्याच्यात थोडंसं मीठ टाकते आणि त्याच्यामध्ये आपण पालक शिजवून घेऊ. हे बघा झालेलं आहे. आता एका वाटीमध्ये मी, मोठ्या वाटीमध्ये मी अगदी थंडगार पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पालक टाकते. आपण असं का केलं की आपल्या पालकचा भाजी ज्यावेळेस करू त्यावेळेस त्याचा कलर चेंज होऊ नये, त्यामुळं असं केलेलं आहे. आता ते पालक आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकू. आपल्याला बारीक अशी मऊसूद अशी पेस्ट बनवायची आहे पालकची. आता त्याच्यामध्ये थोडीशी दही टाकू आपण, अर्धी वाटी. आणि बारीक पेस्ट तयार करून घेऊ अशी. हो काही अशी झालेली आहे. त्याचा साहित्य सांगते. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसणाच्या 5-6 पाकळ्या किसून घेतल्यात, धनिया पावडर, लाल सुक्या मिरच्या, गरम मसाला, मीठ, जिरा पावडर, लाल मिर्च पावडर आणि हल्दी पावडर. चला तर आता रेसिपीला चालू करू. कढईमध्ये तेल टाकते, फोडणीसाठी जिरे, जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये कांदा बारीक चिरून घेतलेला, लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत आपण. मस्त फिरून घेऊ अशी. त्याच्यामध्ये लसूण आपण जो किसून घेतलेला आहे तो सुद्धा टाकू.
व्यवस्थित आपण परतले की मग आपले जे मसाले आहेत ते टाकून देऊ. धनिया पावडर एक चमचा, मोठा एक चमचा धनिया पावडर, लाल मिर्च पावडर घेतलेली आहे आणि बाकी सर्व मी हळद आणि गरम मसाला, जिरा पावडर आणि हे सगळं मी पाऊण पाऊण मसाला घेतलेला आहे, पाऊण पाऊण चमचा घेतलेला आहे, सॉरी. व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपला मसाला करपू नये म्हणून आपले हरभरे शिजवले होते त्याचंच पाणी मी थोडंसं त्याच्यामध्ये ओतते. त्याच्यामध्ये पालकची पेस्ट पण टाकू आपण. आपल्याला जास्त पातळ करायची नाही आहे, त्यातल्या त्यातच ठेवायची भाजी. हे बघा, थोडंसं पाणी शिजवण्यासाठी ठेवते, नाहीतर करपलते. त्याच्यामध्ये शिजवलेले हरभरे टाकू आपण. व्यवस्थित मीठ टाकायचं राहिलेलं आहे आपलं. व्यवस्थित परतून घेऊ आपण सगळं. हो का, चवीनुसार मीठ टाकते मी. आता एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवू ह्याला. हो का, आता झाकण काढते मी. 5 मिनटं झालेले आहे. बघ किती छान मस्त अशी भाजी शिजलेली आहे. खूप छान भाजी होती आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते, भाताबरोबर तर अतिउत्तम लागते. तयार आहे आपली रेसिपी चणा मसाल्याची. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना.